अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर खूप जुनी अशी क्लिप आहे ही कार्यक्रमाच्या दिवशीची, तर तीच तुमच्यासोबत आता शेअर करते. तर पूर्ण दिवसभर कार्यक्रम झाल्यावर संध्याकाळचं हे रुटीन आहे, कारण दिवसभर खूप अशी धावपळ झाली होती आणि पाहुणे राहुणे वगैरे, तर त्याच्यात मी काही व्हिडिओ शूट वगैरे केला नाही. तर हे बघा सत्यनारायणची पूजा. त्याच्यानंतर खूप असं थकलो होतो आम्ही. नंतर मग सकाळचं हे रुटीन आहे दुसऱ्या दिवशीचं, म्हणजे 12 तारखेचं. तर सकाळी आम्ही ही उत्तर पूजा करून घेतो आहे, म्हणजे पुजारीच करून गेले होते, कारण कार्यक्रमा दिवशी काय होतं की खूप असे पाहुणे राहुणे वगैरे येतात. त्याच्यानंतर पूजाला धक्का वगैरे लागू नये म्हणून ते जाते वेळेसच उत्तर पूजा त्याची करून गेले होते. नंतर आम्ही पण आमच्या पद्धतीने <laughs> केली होती. त्याच्यानंतर ही पूजा आता सर्व उचलून घ्यायची. तर जे काही सामान आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं. तर आता गावाकडले आलेलेच होते, कारण इथं आपल्याला माहिती आहे की कुठेच टाकता येत नाही सामान हे. तर मग मी गावाकडं सगळं जे काही सामान आहे ते सगळं दिलं होतं शेतामध्ये टाकायला, निर्माल्याचं जे काय आहे ते. आणि ते दिंडोरीचे पुजारी असल्याच्याने त्यांनी सामान जे पूजाचं असतं ते काही नेलं नाही. इतर ब्राह्मण काय करतात की सगळं सामान ते घेऊन जातात, पण त्यांनी काहीच नेलं नाही. ते सगळं आपल्यालाच म्हणजे आपणच ते ठेवून घेतो. आणि याच्यामध्ये जे काही यूजमध्ये येतं सामान ते मी काढून घेते आणि बाकीचं जे काही निर्माल्यामध्ये ते देऊन टाकणार आहे. तर तांदूळ वगैरे काही कलरचे केले होते त्यांनी, ते कलरचे तांदूळ निर्माल्यामध्येच जाणार आहेत. तर खायचाच कलर यूज केला होता, पण ते नको, व्हाईट कलरचे जे काही ते काढून घेणार. त्याच्यानंतर गहू वगैरे ते सुपाऱ्या, खोबरं, त्याच्यानंतर नारळ, भरपूर असे नारळ लागले होते. तर ते नारळ पण घरी आपण यूज करू शकतो, कारण ते पूजेचे आहेत आणि प्रसाद म्हणून आपण ते घरी खायचे असतात. तर हे बघा, हे पूर्ण गहू वगैरे ते असे बांधून त्याच्यानंतर आपल्या घरच्या धान्यामध्ये ते टाकायचे, नाहीतर मग घरी खाऊ पण शकतो आपण. थोडे थोडे धान्यात टाकून द्यायचे, बाकीचे घरी खाऊन घ्यायचे. त्याच्यानंतर पूजा ही जे काय पाणी वगैरे आहे ते पण खाली झाडांना यांना टाकून द्यायचं. आणि हे नारळाचं माझ्या पाठीमागे जे झाड दिसतं ना ते मी गावाकडे देऊन टाकलं, कारण ते शेतामध्ये लावायला इथे जागा नव्हती त्याला अशी मोकळी. गावाकडे कसं शेतात मोकळी जागा असते आणि ते खाली जमिनीत लावलं तर अजून जास्त वाढेल ते. आत्ताच त्याची हाईट म्हणजे माझ्या हाईटपेक्षाही उंच झालं होतं ते, इतकं मोठं झालं होतं कलशामध्येच. त्याच्यामुळं मग ते गावाकडे देऊन टाकलं मी. तर आता येणाऱ्या जी काही पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला मी परत दुसरा मंगल कलश ठेवून देणार आहे. आता सध्या काही मी ठेवलेला नाही आहे.
तर हे सगळं सामान आवरायला भरपूर असा वेळ गेला. त्याच्यानंतर लगेच यांनी काय केलं, तिकडल्या रूममधलं सामान आणायला सुरुवात केली होती आणि मी हे आवरी आवरीपर्यंत त्यांनी किचनमधलं सगळं सामान आणलं होतं. आणि हे हॉल रिकामा करायचा जेणेकरून ते सामान याच्यामध्ये ठेवायला सोपं पडतं. तर ते पूर्ण सामान ठेवायला त्याला हॉल रिकामा लागेल, कारण इथे शिफ्ट होणार आहे आम्ही तिसऱ्या फ्लोअरवर. तर हे सामान मला व्यवस्थित ठेवून देणं आहे, कारण मग नंतर मला पण ते सापडलं पाहिजे म्हणून. आणि खूप सारं असं सामान असतं याच्यामध्ये. आपल्याला माहिती आहे की वास्तुशांतीची पूजा म्हटलं किंवा नवचंडी म्हटलं की असं भरपूर सामान असतं, आपण त्याचा विचारसुद्धा करत नाही, आपल्याला माहितीसुद्धा नसतं की इतकं सामान त्याला लागतं म्हणून. तर मग आम्ही काय केलं होतं की पुजाऱ्यांनाच ती सामानाची किट आणायला लावली होती. आम्ही नव्हतं आणलं ते सामान, आम्ही फक्त त्यांना समजा चौरंग हवनासाठी विटा किंवा त्यांना रेती, शेण किंवा माती हे जे काही घरचं आपलं सामान असतं तेच आम्ही फक्त आणलं होतं. बाकी पूजेमध्ये ते सुपाऱ्या, खोबरं, खारिका, बदाम हे पीससुद्धा त्यांनीच आणले होते. म्हणजे काहीच आम्ही आणलं नव्हतं. त्यांना पैसे दिले त्या पूजेच्या किटचे, त्यांनी ते किट घेऊन आले त्या दिवशी. आदल्या दिवशीच पूजा मांडून गेले ते. त्याच्यामुळे मग काय होतं की त्यांना सगळी माहिती असते आणि सगळ्या सामानाची वगैरे. आणि आपल्याकडून काय होतं, एखादी वस्तू विसरते, मग पुन्हा उगाच धावपळ होते. आणि यांना पण एवढा काही वेळ नव्हता सामान वगैरे आणायला, कारण ते एका जागेवर काही सामान भेटलं नसतं, खूप सारं असं सामान असतं म्हणून मग त्यांनाच आणायला लावलं. तर हे फोटो वगैरे पण आता व्यवस्थित ज्यांचे आणले होते त्यांचे देऊन टाकायचे. तर महाराजांचा फोटो घरीच राहणार आहे, कारण तेव्हा मला इथे हॉलमध्ये तो लावायचा, पण त्याला अजून काही स्टँड वगैरे केलेलं नाही आहे. तर ते एखाद्या वेळेस करून मग ते हॉलमध्ये मस्त लावून दे. आता सध्या मी देवघरामध्येच तो ठेवून दिलेला आहे, तुम्ही बघितलंच आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण पूजा उचलल्यावर मग मी तिकडल्या घरी पण गेलते सामान आणण्यासाठी. तर हे बघा, ही अशी पूजा, सर्व कलश वगैरे सगळं सगळं उचलून घेतलं होतं. आणि हवनामधली जी काही उदी आहे त्यांनी थोडं सांगितलं की घरी ठेवून द्या, बाकीची झाडांना वगैरे टाकून देऊ शकता. तर देवी बघा किती मस्त दिसते, साक्षात देवी अवतरली असं स्वरूप त्या देवीला त्या दिवशी आलं होतं, एकदम प्रसन्न असं वाटत होतं. तर नंतर मग मी ह्या जुन्या घरी आले. तर हे घर रेंटचं होतं आणि किचनमधला पूर्ण पसारा त्यांनी घेऊन गेले होते. नंतर फक्त कपाट राहिलं होतं, कपाटातलं कपडे काढण्यासाठी मी आले होते. याच्यात व्यवस्थित कपडे ते ठेवून द्यायचे. आणि नंतर मग हे सामान बरंचसं त्यांनी घेऊन गेले. तर आईने त्यांनी काय केलं की बहिणीने माझ्या किचनचं जे काही सामान आहे ते सध्या लावून दिलं होतं, कारण किचन कसं लागतं की आपल्याला मेन असतं किचन, आणि किचन बाकीचा पसारा आपण हळूहळू लावून देऊ शकतो. तर मग तुम्ही नंतर तर बघितलंच हे होतं की मी कसं सामान आवरलं काय, तुम्हाला त्याचे व्हिडिओ मी तुमचे शेअर केलेच होते. तर हे माझे वडील ते सुद्धा आले होते मदतीला. त्याच्यानंतर हे पूर्ण कपाटातले जे काही नवीन कपडे आहेत ते मला लावायला त्यांनी बॅगसुद्धा ठेवली नव्हती. बॅग वगैरे सगळं सगळं घेऊन गेले होते ते. मी मोठाल्या बॅग आहेत त्या एका मोठ्या थैलीमध्ये अशा व्यवस्थित ठेवून दिल्या होत्या. ती थैलीच ते सामानामध्ये घेऊन गेले. इथं काहीच नव्हतं, फक्त कपाट, ड्रेसिंग टेबल, कॉट हे समोरच्या रूममधलं जे काही पसारा आहे तोच राहिला होता. बाकी सगळं सगळं नेलं होतं त्यांनी. त्याच्यामुळे मला आता ते असे बांधून <laughs> त्याचं गाठोडं करून मग नंतर मग ते तिकडे गेल्या व्यवस्थित ते लावून द्यावं लागेल. तर आता सध्या असंच मी आता हे करणार आहे. तर पूजा कशी करायची काय करायची आम्ही काहीही ठरवलेलं नव्हतं. अचानकच नवचंडी करायची हे ठरलं, कारण वास्तुशांती तर पूजा ही करायचीच होती. कार्यक्रम पण सुद्धा मोठा करायचा होता हे मनात होतंच, पण नवचंडी होईल असं वाटलं नव्हतं. पण स्वामींची इच्छा आणि स्वामींच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही, आपण कितीही ठरवलं तरीही. स्वामींनी सगळी व्यवस्थित पूजा वगैरे सगळं करून घेतली आणि मस्त अशी छान पूजा झाली. तर त्याच्यामुळे कसं होतं की एकदम माणसाला छान वाटतं की सगळं व्यवस्थित झालं की. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.